घ्या दप्तर घ्या, चला टाइमपास नका करू तुम्ही. यांनी घाई करून मला घेऊन आले आणि एक वाजता गेट बंद होतो,
आता मला माहित
पावणे एकला. चला बाय.
मला माहित.
काहीच बघू शकता मम्मीने घेतलं मस्तपैकी उसल बनवायला, बटाट्याची उसल. बघा आज जेवणच ना म्हणून आज उसरावा भागणार आमचा. चला तर काहीच फायनली आमचा पिन सेट झालेला आहे बघा. आता चाललो, आता परत याचा गुगल पे ओपन करायचा, तो ओपन करू. माजरीसारखं येतो पुढं अटॅक कर. गाईज कपडे भरल्यात, ह्याच्यामध्ये पिशवी आहे, ह्याच्यामध्ये पण कपडे आहेत, त्याच्यामध्ये टी शर्ट शर्ट वगैरे टाकले आहेत मस्त असे. साथ आहे तुषार भाई का किल्ली पिल्ली दिखाय मी मुर्गी का. आता चालले आम्ही पेट्रोल भरायला. उद्या भाई चालले मस्त फार्म हाऊसला, मला ऑर्डर आहे, काय करणार. हॅलो गाईज, Anil Salvi यूट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत आहे. आज मार्गशीर्षचा चौथा गुरुवार आहे. मस्त की मम्मीने मांडण केले, दाखवूया तुम्हाला. मी पण उशीर झाला, आता वाजायला आले पाव अकराच वाजायला आले समथिंग. बघू शकता बघा, प्रत्येकाच्या घरात वेगवेगळं आहे, बघू शकता तुम्ही. तर चला आपल्याला जायचं आहे आता खाली, आपले काम चालू आहे, त्याच्यामध्ये धुमसा पाहिजे म्हणजे दगड चेचायला, तो घेऊन यायचा आहे आणि ए टी एममध्ये सुद्धा जायचं आहे. तर चला जाऊ, बघूया कसं काय होतं. आणि सकाळी सकाळी नुसतं डोले उघडत नाही आणि रात्री उशिरा झोपलो आहे, एडिटिंगसुद्धा करायची होती आणि ब्लॉग पुढे मागे होतात माझं, म्हणजे कधीपासूनच चालू आहे, कारण की मला ब्लॉग एडिट करायला वेळ नाही भेटत. दिवसा शूट करायला भेटतं तर रात्री एडिट करायला वेळ नाही भेटत, कारण की सर्वांच्या ऑर्डरच्या व्हिडिओ यायचे असतात म्हणून. चला जाऊ, येऊ आपण पटकन जाऊ. काहीच तुमचं वगैरे आणून आता चाललो मी ए टी एममध्ये. मगाशी पण ए टी एममध्ये जाऊन आलो, त्याच्यात असा इश्यू झाला का कार्डच एक्सपायर झाले, म्हणजे जी ए टी एम कार्डची व्हॅलिडिटी असते ती दोन हजार पंचवीस दहाव्या महिन्याची होती, आता चालू आहे बारावा महिना. चला जाऊन येऊ पटकन. फायनली आता चालू आहे सुवानी सणा सोडायला. चला जाऊन येऊ, सोडून येऊ डायरेक्ट. घ्या दप्तर घ्या, चला टाइमपास नका करू तुम्ही. यांनी घाई करून मला घेऊन आले आणि एक वाजता गेट बंद होतो,
आता मला माहित
पावणे एकला. चला बाय.
मला माहित नाही. बाय.
मस्तपैकी सुवानी सणा सोडून आलो. जाम धूळ उडते रोडला, रोडची कामं पण चालू आहेत. आणि मम्मीने घेतलं इथं मस्तपैकी गाजर किसायला. हे बघा आज गाजराचा हलवा भेटणार आहे हंड्रेड पर्सेंट.
कधी कधी मीच करून देतो, पण आता मी बाहेर गेलो म्हणून मम्मीने करायला घेतलंय. गाईज बघू शकता मम्मीने घेतलं मस्तपैकी उसल बनवायला, बटाट्याची उसल. बघा आज जेवणच नाही म्हणून आज उसरावा भागणार आमचा गुरुवार आहे ना, त्याच्यामुळे. तर चला असं काय समजून जा तुम्ही, असा एक दिवस तरी करायला लागतं. चला मम्मीने अजून खिसलंच नाही बघा. आणि मी माझी एडिटिंग चालू होती आणि मम्मी गेली ओटी भरायला, त्याच्यामुळे मला उसर पटतं ना म्हणून मम्मी बोल म्हणून आज जेवण नाही बनवलं. तर तर मम्मी बनवेल ना तेव्हा खाऊन घेऊ आपण. काहीच फायनली मस्त की मम्मीने उसळ करून दिली आणि भाजी बनवली थोडीशी माझ्यासाठी, म्हणजे जेवायसाठी. तर चपात्या पण बनवल्यात आज मस्तपैकी. चला जेवण करून घेऊ. चला तर काहीच फायनली आमचा पिन सेट झालेला आहे बघा. आता चाललो, आता परत याचा गुगल पे ओपन करायचा, तो ओपन करू आणि मग दाखवतो तुम्हाला काय होतं ते. मी एक एक रुपया पाठवला त्याला, म्हणजे चेक करायला पाठवलं आम्ही, होतं की नाही, कारण की नवीन आपल्याला कार्ड भेटलाय त्याचा. नको आता पाठवते <laughs> तो, आता मला एक रुपया पाठवतो चेक करण्यासाठी.
ते कणाला गाण ठरवलं.
<laughs> चला पासवर्ड नाही दाखवत. चला पहिला पाठवू दे त्याला. ए फेल्ड झाला, फेल्ड झाला, फेल्ड झाला.
फेल्ड होणार.
कुठले कुठल्या याला पाठवलं तुम्ही?
तुम्ही पाठवलं त्याला.
माझा शंभर पाठव ना. मी त्याला एक पाठवलं, त्याला शंभर पाठवायला लागणार. काय बघू होतं का ना, फेल्ड होतं.
तर ना यांच्या.
थांब थांब. काहीच फायनली पोचलो, त्याचा झाला, पण त्याची लिमिट एक साईड म्हणजे लिमिट संपली त्याची. बघूया आता उद्याचा चोवीस तास दिलेत, चोवीस तासामध्ये त्याच्यानंतर पाच हजार रुपये पाठवू शकतो. आम्ही पहिले एक एक रुपयाच पाठवून बघितला तर होत होते, नंतर नाही झालं, मग जाऊन त्यापेक्षा बरं बदलून टाकू, म्हणजे चोवीस तासाचा एक वेट घे, वेळ घेऊ आणि नंतर करूया. फायनली आलो आणि इकडे उभी आली, बघू शकता ही बघा, ठीक किती क्यूट दिसते ना. ठीक उभी आले जेवायला मस्तपैकी ना ओवी. आज भाजी आहे पण बाव नाही
इथं नाही, तिथं वरती.
कुठं, पण भाजीच आहे.
नाही,
मग काय तुला काय पाहिजे आज?
टमाटर.
टमाटर पाहिजे ना, मग टमाटर भेटेल ना. मला वाटलं भाव पाहिजे. हेच बघू शकता आम्ही जमा करून ठेवली काल, आणि याने बघा काय झाले, छोटे छोटे तमाशे पूर्ण सगळी हे करून ठेवली. हे बघा आता मजा बघा फक्त. हे बघा पूर्ण म्हणजे जेवढी पण किची केली होती ना ती सगळी हे करून ठेवली. बावडले बावरले नुसता. हेच बघू शकता आदर्शा घेतला कार.
बघतो बघा तो कसा पहिला पूर्ण असा डोक धरतो, तो पण त्याला होल देतो, मांजरीसारखं येतो पुढं अटॅक कर. चला दाखवतो, खाली घेतलंय त्या कुत्र्याचा दात कापायला, म्हणजे ते दात कसं वाढले होते ना, नख समजा नंतर कापायचे आहेत, नखामध्ये नस असतं, दातांमध्ये तेवढं ना. काहीच बघू शकता याचे ना चार दात कापले आताच, मी खाली उतर उतर तर कापले. आणि कसं बावरले बघा, हो काही घाबरणारा माणूस नाही. आला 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 आला. त्याचं दात वगैरे हे केलं, जेवलो पण. आता मला करायची पॅकिंग चालू आहे फिरायला, कुठे ते तुम्हाला सांगतो उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला दाखवतो तुम्हाला पॅकिंगमध्ये. गाईज कपडे भरलेत, ह्याच्यामध्ये पिशवी आहे, ह्याच्यामध्ये पण कपडे आहेत, त्याच्यामध्ये टी शर्ट शर्ट वगैरे टाकले आहेत मस्त असे. सध्या एवढीच पॅकिंग आहे, अजून बाकी आहे एक आजची, आणि उद्या बघू काय काय होईल. गाईज फायनली मस्तपैकी सगळं काही झालंय, तर थोडीशी पॅकिंग बाकी आहे, ती करणार आहे मी उद्या, आज नाही करणार, कारण की अजून मला कपडे वगैरे घ्यायचं थोडंसं. तर चला, तुषारने आणल्यात कोंबडीची पिल्लं, फायटर दाखवतो तुम्हाला या. तर गाइस बहुत दिन हम लोग निकले घूमने, अपने साथ है तुषार भाई, उनका किल्ली पिल्ली दिखाया मैं मुर्गी का. आता चालले आम्ही पेट्रोल भरायला, उद्या भाई चालले मस्त फार्म हाऊसला, मला ऑर्डर आहे, काय करणार जाऊन दे. ते त्यांचे साडू वगैरे ते सगळं चालले त्यांचा ग्रुप. आपण जाऊ आता पेट्रोल भरू, दाखवतो तुम्हाला. भरलं आता मी पेट्रोल, तर चला निघूया. आणि रोडची कामं पण चालू आहेत, त्याच्यामुळे अशी ट्रॅफिक होते. हे बघा गाडीत आम्ही पेट्रोल जर टाकला, सी एन जी पण आहे, पण ती सी एन जीवर हेच नाही होत, म्हणजे सी एन जीवर कन्वर्टच नाही होत ऑटोमॅटिक. हे बघा आता आलो एक गॅरेजला, हे बघतो बघ कसा. <laughs> आता चेक करतोय मीटर लावून, काढली मशीन, आता समजेल शिफ्ट होते की नाही सी एन जीवर.
पोचलो घरी, चला जाऊ वरती, बघूया आता दोन व्हिडिओ एडिट करायचे आहेत त्या करू आणि मग जेवायला घेऊन लगेच, कारण की आता वाजल्यात आठ. आमचं जेवण लेट असतं, नऊ साडेनऊला असतं, तोपर्यंत होऊन जातील. एक तरी होईल, म्हणजे थोडीफार तरी तरी फरक पडेल. दिवस दुसरा मस्तपैकी चालू आहे आता सुवर्णीला शाळेत आणायला. कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं तुम्ही, तिला शाळेत सोडलेलं. आता जाऊ, आता जाऊ आपण शाळेमध्ये, कारण की तिचे स्पोर्ट्स चालू आहेत. मंथन तर लवकर आला आणि आपल्याला जायचं सुहानीला आणायला. चला फायनली पोहोचलो आता शाळेजवळ. हे बघा आतमध्ये पब्लिक जायला लागली. आता जाऊ आपण सुहानीला घेऊ आणि लगेच निघू. मला पण जायचं किराणा दुकानावर, जरा Shopping पण करायची. चला गाईज फायनली आता आम्ही निघतोय. हे बघा, सुहानी भेटली आपल्याला. हाय, तर चला निघूया, बघूया आता जायचं किराणा शॉपवर, तिथून मग आपल्याला दाखवतो काय काय घ्यायचं, नाही तर मग डायरेक्ट घरी गेल्यावर दाखव. हा बुम बुम उधर आहे. मंथनचे स्पोर्ट चालू आहेत ना, म्हणून आपली गाडी घेऊन आलो आहे. तर चला जाऊ आता, घरीच भेटतो डायरेक्ट. फायनली पोचलो सोनीला घेऊन घरी. भाई बघ, भाईला आता आम्ही बाहेर ठेवलेला आहे. तर कसा बघा, आलो आलो आलो, येतो सोडायला. तर घेतले मस्तपैकी आपण केल्याचे वेफर आणि सोयाबीन. सोयाबीन म्हणजे ते अख्खं सोयाबीन बोलतात ना ते, लाईटच नाही ते, आणि पापड. मला दाखवतो तुम्हाला घरात गेल्यावर. तर काही सोडला आणि आता आलोय रस्त्यावर. कुठे गेलो ते बघा बाई, रोज सोडायला लागतं संध्याकाळी. असं दुपारी तर समजा करतो आणि संध्याकाळी पण करतो तो, त्याच्यामध्ये संध्याकाळी सोडतो मी. दुपारी कसं कुठं असलो ना बाहेर मग सोडायला भेटत ना, मग मी जेवण जेव्हा घेऊन जातो ना त्याला तेव्हा सोडतो. आणि आमचा मोठावाला तो चोरला.
A few moments later.
चला तर काहीच मीटिंगवरून आलो घरी. आमची सप्त्याची मीटिंग होती पुन्हा एकदा. आता आहे पंचवीस तारखेला. सांगतो म्हणजे आधीच ब्लॉग कधी पडेल मलाच ना माहिती, वेळ पण नाही भेटत हे कामामुळे. आता असंच ब्लॉग पडत राहते, पुढच्या महिन्यात पण असंच होईल, म्हणजे एखाद महिना जास्त नाही, म्हणजे पंधरा दिवस त्यापर्यंत, हे पंधरा ते वीस दिवस. तर चला आता चालू आहे नाक्यावर, जरा एक काम आहे, ऑफिसमध्ये जायचं, जाऊन येतो पटकन. बघूया आता कधी ब्लॉग एडिट होतात ना, कधी बघायला भेटतात. फिरायला सुद्धा जायचं आहे. त्याची बॅग काल भरले, आज थोडीशी बाकी आहे, ते पण बघू आता भरतो, म्हणजे परवा निघायला मोकळं. म्हणजे ब्लॉग थोडा उशिरा पडतील, या गोष्टी होतीलच समजा. काहीच फायनली ऑफिसचं काम झाला, समोरच आपला ऑफिस आहे, तर तिथून आता आलो आणि इथं घेतलं मस्त आहे की फालुदा आहे. आणि चला जाऊ आता घरी. फायनली पोचलो आणि हे बघा तर खाली आता असं म्हणजे दिवसा आम्ही इकडे खाली ठेवतो आणि त्याच्यासाठी तो एक बॉक्स आहे त्याच्यामध्ये ठेवतो, रात्री आम्ही वरती आणतो. का माहिती आता मोठा व्हायला चाललाय, त्याला तशी सवय लावली, म्हणजे इथं जो जे करायचा ते आता खालीच करतो. तर थोड्या वेळात जेवण देऊ त्याला, आपण पण जेवण करून घेऊ. त्याला आज लागेल मच्छी, तर मच्छी मगाशी तर आपण आणले, तो ब्लॉग सेपरेट बनवले, तर ती इथं मगाशी दिले, आता पण देऊ आपण. जेवण करून झाला, आता चालू आहे चालायला. पप्पांनी बॉक्सरला ऑलरेडी घेऊन गेले मस्त फिरवायला रोडवर. तर चला दाखवतो या. इकडे इकडे. तर गाईज आता आम्ही दोघं चालू फिरायला. हे बघ टांगला लागे पायाला. हे बघ. चल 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 मग बघा आवाजासाठी. तर बघितलं तुम्ही, हे आमची Masti अशीच चालू राहते. आता मस्तपैकी थोडा वेळ फिरवतो मी, माझंही चालणं होईल ना त्याचंही चालणं होईल. फायनली बॅग आपली भरून झालेले, पॅकअप झाले पूर्ण. आता एक फक्त आपल्याला हँडबॅग म्हणजे पाठीवरची एक बॅग घ्यायची नवीन उद्या, आणि शू घ्यायचे आणि बॅग त्याच्यामध्ये बॅगेमध्ये शू टाकायचं आहे आणि आपला एक स्वेटर, बस एवढंच. आणि काही खाया पियाचं असेल सामान आणि एक पाण्याची बॉटल ते घ्यायचं आहे, ते उद्या घेईन, म्हणजे परवा निघायला रेडीच. उद्या जाईन. पहिला दुसरा ब्लॉग आहे माझा अर्धवट, तो पुरा करतो आणि मग तुम्हाला दाखवतो संध्याकाळी साखरपुडा आहे उद्याच्या, तो एक सेपरेट ब्लॉग असणार आहे. हे दोन तीन ब्लॉग लागोपाठ भेटतील आणि त्याच्यानंतर आपलं फिरायचे आहे. आणि फिरायला कुठं चाललोय तर फिरायला ओडिसा, जगन्नाथपुरी वगैरे ते साईट सीन आहेत ते बघायला चाललोय. कारण आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.